तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Matheran Giristhan नगर परिषद हद्दीतील हुतात्मा स्मारक परिसराची व कम्युनिटी सेंटर हॉलची बकाल परिस्थिती झाली. या हुतात्मा स्मारक परिसरातील बकाल परिस्थितीकडे माथेरान गिरिस्थान नगर परिषदेचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने ठेकेदारांच्या हितापोटी हुतात्मा स्मारक परिसर स्वच्छ व सुंदर राखण्याऐवजी अस्वच्छता व बकाल परिस्थिती निर्माण करण्यातच माथेरान गिरिस्थान नगर परिषदेला रस राहिला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडानंतर ब्रिटिश राजवटीमध्ये माथेरानचा शोध लागला, तर त्यावेळचे मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी भविष्यातील हिल स्टेशन म्हणून विकासाचा पाया माथेरानमध्ये घातला. दरम्यान इंग्रजांनी माथेरानला थंड हवेचे ठिकाण म्हणून घोषित केले. रायगड जिल्ह्यातील सह्याद्री डोंगर रांगेत वसलेले थंड हवेचे जगप्रसिद्ध ठिकाण म्हणून आजही माथेरान प्रसिद्ध आहे. याच माथेरानमध्ये एका न्हावी समाजातील कुटुंबात जन्माला आलेले आणि ब्रिटिश राजवटीच्या विरोधात स्वतःला झोकून देणारे तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणारे स्वातंत्र्यसैनिक वीरभाई कोतवाल यांचे स्मारक आहे. मात्र या स्मारक परिसरात प्लास्टिकच्या बाटल्या, पुठ्ठा आदी कचऱ्याचा खच पडलाय. तसेच निकामी झालेल्या हातरिक्षा, STP कामाच्या ठेकेदाराचे पाईप, पाण्याच्या टाक्या आदी सामान, रस्त्यावरून काढण्यात आलेले सिमेंट कॉन्क्रीटचे क्ले पेवरचे बॉक्स अशा वस्तूंचाही खच पडलाय. दरम्यान जागोजागी फुटलेल्या अवस्थेतील काचेच्या बाटल्या तर चक्क हुतात्मा स्मारकाच्या शेडमधील कट्ट्यावर पार्क केलेली हातरिक्षा यामुळे बक्काल परिस्थिती निर्माण झाली आहे. तर याच परिसरात माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकांसाठी सामाजिक कार्यासाठी 1.5 कोटी रुपये खर्च करून कम्युनिटी सेंटर हॉल बांधण्यात आले. तसेच या कम्युनिटी सेंटर हॉलमध्ये अंगणवाडी शाळा देखील सुरू आहे. मात्र या बकाल परिस्थितीकडे माथेरान गिरिस्थान नगर परिषदेचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने ठेकेदारांच्या हितापोटी हुतात्मा स्मारक परिसर व स्वच्छ व सुंदर राखण्याऐवजी अस्वच्छता पसरली असल्याने हुतात्मा वीरभाई कोतवाल यांचे अवमान करण्यातच नगर परिषदेला रस राहिला आहे का, असा प्रश्न माथेरानकरांकडून उपस्थित केला जात आहे. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Matheran.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.